जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चीन, पाकिस्तान व काश्मीर संबंधी विचार कसे होते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आधुनिक भारतातील एक विद्वान व बहुआयामी व्यक्तिमत्व होते. आजही प्रत्येक पिढीला ऊर्जास्रोत म्हणून ते मोलाची भूमिका बजावत आहेत. बाबासाहेबांच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, श्रमिक आणि राजकीय पैलूंचे भरपूर विश्लेषण केले गेले असले तरी भारतीय परराष्ट्र धोरण जो त्यांच्या चिंतेचा व चिंतनाचा विषय होता, त्याकडे भारतीय विचारवंतांनी हेतुपुरस्सरपणे साफ दुर्लक्ष केले आहे. 10 ऑक्टोबर 1951 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळातील कायदे मंत्रिपदाचा राजीनामा सादर करत असताना राजीनामा पत्रात बाबासाहेबांनी परराष्ट्र धोरणाबद्दलची चिंता व्यक्त केली होती. ती आजही मार्गदर्शक ठरू शकते. विशेष त्यांनी परराष्ट्र धोरणावरील उल्लेख केलेले पाच मुद्दे अत्यंत महत्त्वाचे व मोलाचे आहेत. पहिला मुद्दा असा होता की 1946मध्ये बाबासाहेब अनुसूचित जातींच्या समस्यांसंदर्भात अत्यंत चिंताग्रस्त झाले होते आणि त्यांनी संयुक्त राष्ट्रांकडे अनुसूचित जातींची बिकट परिस्थितींचा अहवाल तयार केला होता. परंतु त्यांनी तो सादर केला नाही, कारण त्यांना असे वाटले की संविधान सभा आणि येत्या नव्या संसदेला या विषयात लक्ष घालण्याची एकदा तरी संधी देणे उचित ठरेल. दुसरा मुद्दा असा की देशाच्या परराष्ट्र धोरणासंबंधाने त्यांना केवळ असंतोष नव्हे तर घोर चिंता आणि काळजी देखील वाटत होती. 15 ऑगस्ट 1947 रोजी जेव्हा आम्ही स्वतंत्र देश म्हणून जगण्याची सुरुवात केली, तेव्हा जगातील सर्वच देश आमचे मित्र होते. आज 4 वर्षानंतर सध्या मित्र म्हणावा असा एकही देश नाही. आज आपल्या अयोग्य धोरणांमुळे देशाच्या संरक्षण व्यवस्थेवर प्रचंड खर्च करावा लागत आहे, अशी खंत त्यांनी आपल्या राजीनामा पत्रात व्यक्त केली होती. चुकीच्या परराष्ट्र धोरणांमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेवर थेट परिणाम कसा होतो हे अधिकार वाहिनीने त्या काळात सांगणारे बाबासाहेब एकमेव अभ्यासक होते. आजची स्थिती तर अजूनही चिंतनीय आहे. भारत हा संरक्षण व्यवस्थेवर सर्वाधिक खर्च करणारा जगात तिसऱ्या क्रमांकाचा देश आहे. भारताला संरक्षण व्यवस्थेवर आपल्या सकल उत्पन्नाच्या जवळपास 3 ते 3.25% एवढा प्रचंड खर्च करावा लागत आहे. यासाठी कालपर्यंत चीन व पाकिस्तान या देशाच्या आगळीकतेचा ताण भारतावर होता, परंतु आता नेपाळ, भूटानसारखे देशही वरटांग करून पाहत आहेत. हे दुर्लक्षून चालणार नाही. तिसरा मुद्दा, पाकिस्तानशी आमचे असणारे भांडण, जे आमच्या परराष्ट्र धोरणाचा एक भाग आहे, याबद्दल त्यांनी तीव्र असंतोष व्यक्त केला होता. त्यांनी लिहिले होते की पाकिस्तानशी आमचे संबंध बिघडवण्याची दोन कारणे आहेत. एक काश्मीर आणि दुसरे म्हणजे पूर्व बंगालमधील आपल्या लोकांची परिस्थिती. मला वाटते की आपण काश्मीरपेक्षाही पूर्व बंगालबद्दल अधिक काळजीपूर्वक विचार केला पाहिजे. माझे मत नेहमीच असे आहे की काश्मीरचे विभाजन करणे हाच योग्य तो उपाय आहे किंवा आपणास योग्य वाटत असल्यास त्याची तीन भागात विभागणी करण्यात यावी. युद्धविराम क्षेत्र, काश्मीर खोरे आणि जम्मू लडाख प्रदेश आणि फक्त व्हॅलीबद्दल लोकांचा अभिप्राय घ्यावा.
काश्मीर व पाकिस्तानविषयी एवढे परखड मत कोणत्याही भारतीय राजकीय नेत्यांनी व्यक्त केल्याचे आढळून येत नाही. चौथा मुद्दा, बाबासाहेब आंबेडकरांना खंत सतावत होती की ते कॅबिनेटच्या ना संरक्षण समितीचे ना परराष्ट्र समितीचे सदस्य होते. त्यामुळे त्यांची या धोरणास आकार देण्याची इच्छा असूनही काँग्रेसने संधी न दिल्यामुळे ते हतबल होते. पाचवा मुद्दा असा होता की संविधान तयार करण्याच्या महत्त्वाच्या कार्यात व्यस्त असल्यामुळे परराष्ट्र धोरणासंदर्भातील व्यवहारात आपले मत मांडण्यासाठी फारसा वेळ मिळाला नाही. याबद्दल बाबासाहेबांना खेद वाटत होता. नेहरूंच्या परराष्ट्र धोरणावर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या टीकेची दखल राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दोन्ही माध्यमांनी ठळकपणे घेतली. द टाइमच्या 22 ऑक्टोबर 1951 रोजीच्या अंकात असे नमूद केले होते की आंबेडकर हे पहिले महत्त्वाचे भारतीय नेते आहेत ज्यांनी चीनशी अधिकचा मैत्रीभाव असल्याबद्दल आणि अमेरिकेशी मैत्रीभाव नसल्याबद्दल नेहरूंवर उघडपणे टीका केली आहे. चीनशी असलेल्या मैत्रीवर हिंदी चीनी भाई भाई अशा घोषणा दिल्या जायच्या व गाणी गायली जायची. अखेर 1962मध्ये चीनने आपला रंग दाखवला व भारतावर आक्रमण केले. या युद्धात नेहरूंनी अमेरिकेला मदत मागितली आणि ती अमेरिकेने तात्काळ दिलीसुद्धा. यातून बाबासाहेबांचा दृष्टिकोन ठळकपणे अधोरेखित होतो.